हे आपलं भाऊ संग्या, शाळेला आम्ही दोघंजण एकत्र जायचो. ह्याचा मला फोन आला, आद्या 100 जणांसाठी देवाचा प्रसाद करायचा आहे, दाद्याला तेवढं आठवणीनं सांग. तर भावानं आपल्याला प्रसाद काय काय करायचा होता, आमटी, मसाले भात, बटाट्याची भाजी आणि सुजी शिरा. तर दाद्यानं गेल्या गेल्या मला कणी चिराचिरीला बसवलं. संग्या कुठं बाहेर गेलेलं, तर दाद्या मला असं कांदा सोलून द्यालतं. तर मग काय मी सुट्टी देतो वे, सगळी चिराचिरीचा कणी सुपला शॉट करून टाकला. दाद्या मला म्हटला सगळी चिराचिरी झाल्या, आता ते भांडं उचल, त्यात मसाला आहे, त्या भांड्यात टाक आणि व्यवस्थित कणी मस्तपैकी भाजून घे. तर भावानं मी कणी मस्तपैकी भाजून गेलो आणि दाद्याला म्हटलं, ए दाद्या म्हटलं आता नाद करायचं नाही म्हटलं, आता मला येते भावा म्हटलं, शहाणाच म्हटला, तिथला सुजी रवा घे आणि इथं भांड्यात टाक म्हटला. तर हे बारकं पण किरकोळ किरकोळ मदत करायला सुट्टी देत नव्हतं. दाद्यानं तांदळाची पिशवी जी उचलली आणि उकळत्या पाण्यात तांदूळचे टाकला. इकडं खतरनाकमध्ये कणी भात तयार झालाच. जेवणाबरोबर जरासा पापड पाहिजेलच की. बटाट्याची भाजी तर भावानो सुपला शॉट झालती. कोथिंबीर आणि खोबरं टाकल्यावर कणी विषय नॉटच दिसालती. तेवढ्यात आपलं संग्या भाऊची एंट्री झाली. आणि भावानो आपल्याला माहितीच आहे की भाऊ भाऊ भेटलीत की नाही सुट्टी नाही हो. लय दिवसानं भेटल्यावर की नाही जादू की झप्पीच. त्याला म्हटलं, संग्याला म्हटलं, भावा पहिला प्रसाद कसा झालाय बघ. तर आमटी बघ, भाऊ प्रसाद तीन बघून का नाही खुशच झालं. त्यामुळं काय विषय नाही, मला काय जायला प्रसादाला वेळ मिळाला नाही. दुसऱ्या दिवशी भाऊ मला का नाही खास सुजी रवा कणी प्रसाद घेऊन आलतं. त्यामुळं विषयच नाही हो, भावाचा नाद करा नाही. तर भाऊ खुश तर मी पण खुश, तुम्ही खुश भावानो तर मी पण.